दक्षिण काशी किंवा प्रतिकाशी म्हणजेच खानदेशातील nandurbar जिल्ह्यातील prakasha हे गाव. तापी नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं prakasha हे प्राचीन व प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या गावाचा इतिहास थेट ताम्रपाषाण युगात घेऊन जातो. तो कसा, तर सन एकोणीसशे पंचावन्न साली या ठिकाणी झालेल्या उत्खननात ताम्रपाषाण युगीन अवशेष सापडले आहेत. prakasha या गावाच्या नावाबद्दल अनेक आख्यायिका आहेत. prakasha येथे एकशे आठ शिवमंदिरे आहेत, त्यामुळे प्रकाशाला दक्षिण काशी ही पदवी मिळालेली आहे. prakasha या ठिकाणी केदारेश्वर, gautameshwar, sangameshwar आणि pushpdanteshwar ही हेमाडपंथी स्थापत्य शैलीतील मंदिरे विशेष प्रसिद्ध आहेत. तापी महात्म्यामधील नवव्या अध्यायात प्रकाशासंदर्भात माहिती आहे ती अशी. महादेवांनी सांगितले की prakasha हे तीर्थक्षेत्र सर्व पापांचे नाश करणार आहे. लुप्त झालेली पयोष्णी नदी प्रकाशाला प्रगट झालेली आहे. हे वच पृथ्वीवर असे क्षेत्र प्राप्त होणे हे खूपच दुर्लभ आहे. विशेषतः उत्तरायणात या क्षेत्री केलेल्या तपोस्नानाने सर्व पापांचा नाश होतो. जेव्हा सिंहस्थ कुंभमेळा असतो तेव्हा prakasha येथे ध्वज पर्वणीचे आयोजन केले जाते. हा एक मोठा आध्यात्मिक मेळावा आहे, जिथे हजारो भाविक पवित्र संगमावर पूजा आणि स्नान करण्यासाठी संगमावर एकत्र येत असतात. असं म्हणतात की उत्तर काशी केल्यानंतर दक्षिण काशी येथे यावंच लागतं, त्याशिवाय काशी यात्रा पूर्ण होत नाही.